नमस्कार. शहादा पंचायत समिती आवारात उभ्या असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीतून 2.5 लाख रुपये लंपास. सेवानिवृत्त राज्य राखीव दल जवान यांची ही रक्कम असल्याचे समजते. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पंचायत समिती कार्यालय आवारातून केंद्रीय राज्य राखीव दलातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या मोटरसायकलच्या डिक्कीतून अज्ञात चोरट्यांनी 2.5 लाख रुपये लंपास केल्याची घटना आज घडली आहे. सदर घटना CCTV फुटेजमध्ये रेकॉर्ड झाली असून चोरट्यांनी तोंडाला फडके बांधले असल्याने त्यांची ओळख पटू शकलेली नाही. आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास सेवानिवृत्त केंद्रीय राज्य राखीव दलाचे जवान किशोर आत्माराम पाटील, राहणार फेस, तालुका शहादा यांनी स्टेट बँक शहादा येथून अडीच लाख रुपयांची रक्कम काढली.
सदर रक्कम त्यांनी आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 39 T 8730 हिच्या डिक्कीतील कापडी पिशवीत ठेवली. तेथून ते दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास ग्रामपंचायतीच्या कामानिमित्त शहादा येथील पंचायत समिती कार्यालयात आले. त्यांची मोटरसायकल पंचायत समिती आवारात लावून ते बांधकाम विभागाच्या दालनात गेले.
पंचायत समिती कार्यालयातून परत आल्यानंतर त्यांनी त्यांची मोटरसायकलची डिक्की बघितली असता ती उघडी दिसली. त्यातील रक्कम त्यात दिसून आली नाही. म्हणून त्यांनी पंचायत समितीचे कार्यालयात जाऊन CCTV footage check केले असता एका काळ्या रंगाच्या मोटरसायकलवरती दोन इसम, त्यातील चालक हा आकाशी रंगाचा शर्ट घातलेला व गाडीवर मागे बसलेला एक गुलाबी रंगाचा फुलबाहीचा शर्ट घातलेला इसम हा पंचायत समिती आवारात येऊन त्यांनी किशोर पाटील यांच्या डिक्कीतील रक्कम लंपास केल्याची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आली आहे. CCTVच्या आधारे पोलीस चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसते. याबाबत किशोर पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संजय ठाकूर हे करीत आहेत. K10 News Network, Shahada.